नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण बघणार आहे बैलपोळा ही बॅनर डिझाईन. तर ही डिझाईन आपण 10 बाय 10 10ची साईज घेतलेली आहे आणि खूप छान अशी डिझाईन बनवली आहे. आपण बिझनेस टाईपसाठी सुद्धा ही डिझाईन वापरू शकता. तर सगळ्यात पहिले मी हे सगळं क्लोज करून घेतो, तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो आपण ही डिझाईन कशी बनवली आणि काय काय याच्यात यूज केलेलं आहे. ठीक आहे, तर सोबत बनवून आणि याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि पासवर्ड मी 2 स्टेपमध्ये व्हिडिओमध्ये सांगतो. चालेल, ठीक आहे, चालेल. तर सगळ्यात पहिले आपण हे बॅकग्राऊंड ॲड केलेलं आहे. हे बॅकग्राऊंड थोडं ब्लर मारलेलं आहे मी त्याला आणि ऑनलाईनच नेटवरून डाउनलोड केलं होतं. थोडी क्लिअरिटी त्याची खास नव्हती म्हणून मी त्याला ब्लर मारलेलं आहे. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि साईज आपण 10 बाय 10 आणि 300 DPI घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हा ग्लो मारलेला आहे. तर ग्लो म्हणजे आपण टेक्स्ट हायलाईटसाठी मारलेलं आहे, पुढं कळेल. त्यानंतर हे आपण बॅकग्राऊंडला थोडं टेक्स्ट ॲड केलेलं आहे बैलपोळ्याचेच. ठीक आहे, तर ही बैलची इमेज आपण ऑनलाईन घेतलेली होती. खूप छान अशी इमेज आहे आणि त्यामध्ये आपण सगळं एकदम प्रॉपर कटआउट करून घेतलेलं आहे. आणि पहिला पासवर्ड आहे PSD. ठीक आहे, आणि हे टेक्स्ट आपण ॲड केलेले आहे. ठीक आहे, त्याला आपण थोडं ओव्हरले म्हणजे इफेक्ट मारलेलं, सॉफ्ट लाईट इफेक्ट हा भारी राहील. त्याने थोडं कसं बॅकग्राऊंड आपलं मोकळं मोकळं वाटत होतं म्हणून. आणि हे आपले मेन टेक्स्ट यांना पण मी इफेक्ट मारलेला आहे, इनर शॅडो, ग्रेडियंट ओव्हरले आणि अजून काय ड्रॉप शॅडो. ठीक आहे, तर हे असे इफेक्ट मारलेले आहे. त्यानंतर आपण खाली टेक्स्ट ॲड करून घेतलेले आपले मेन. ठीक आहे, शुभेच्छाचे हार्दिक शुभेच्छा सर्व शेतकरी बांधवांसाठी. ठीक आहे, आणि एकदम क्वालिटी असं हे टेक्स्ट घेतलेलं आहे. आणि आपण ॲड केलेलं आहे लाईन, म्हणजे कसं आपण पेनने ड्रॉ केलेली आहे. ही ड्रॉ करायला तुम्हाला असं ब्रश मिळतो, ड्राय मीडिया ब्रशमध्ये अल्टिमेट पेन्सिल हार्ड हा ब्रश घ्यायचा आहे. सोपं आहे, एक न्यू लेअर ॲड करायची. ठीक आहे, ब्रश टूल कधी यूज करताना एक न्यू लेअर ॲड करायची. न्यू लेअर ॲड केल्यानंतर आपण इथं हा ब्रश टूल घेतला, याची साईज अशी ॲडजस्ट करायची. ठीक आहे, आणि शिफ्ट दाबून म्हणजे आधी कलर घ्या, तर येल्लो कलर घेतो मी याला. ठीक आहे, आणि शिफ्ट दाबून अशी लाईन ओढायची. शिफ्ट दाबून ओढली की एकदम सरळ प्रॉपर येते. ठीक आहे, त्यानंतर आपण हो एकदम अशी छान बनवलेली, ही डिलीट करतो मी एक मिनिट, हां चालेल. तर अशा अशा प्रकारे आपण ही बनवलेली आहे. त्यानंतर आपण असं एकदम प्रॉपर असं टेक्स्टला इफेक्ट मारलेला आहे. त्यानंतर आपण ही व्हाईट हे पण आपण ब्रश टूलनेच केलेलं आहे आणि म्हणजे आपलं काही नाव वगैरे हायलाईट करायला हे छान वाटतं. त्यानंतर आपले लोगो इथं ॲड करून घेतलेले आहे, थोडं ब्रँडेड वाटतं. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि पासवर्ड दुसरा आहे बैलपोळा.